नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future begins. मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील संपूर्ण मुख्यमंत्र्यांची यादी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्राची स्थापना झाली होती. तेव्हा पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते. ते एकोणीसशे साठ ते एकोणीसशे बासष्ट पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर मारुतराव कन्नमवार हे महाराष्ट्राचे एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे त्रेसष्ट पर्यंत मुख्यमंत्री होते. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये बाळासाहेब सावंत हे दहा दिवसांसाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर वसंतराव नाईक हे एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे पंच्याहत्तर पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर मित्रांनो, शंकरराव चव्हाण हे एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर वसंतदादा पाटील हे एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे अठ्याहत्तर पर्यंत मुख्यमंत्री होते. त्यानंतर शरद पवार हे एकोणीसशे अठ्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर अब्दुल रेहमान अंतुले हे एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे ब्याऐंशी पर्यंत मुख्यमंत्री होते. त्यानंतर बाबासाहेब भोसले हे एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे त्र्याऐंशी पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर वसंतदादा पाटील हे एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर शिवाजीराव पाटील हे एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी पर्यंत मुख्यमंत्री होते. त्यानंतर शंकरराव चव्हाण हे एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत मुख्यमंत्री होते. त्यानंतर शरद पवार हे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर मित्रांनो, सुधाकरराव नाईक हे एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे त्र्याण्णव पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर शरद पवार हे एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत मुख्यमंत्री होते. त्यानंतर मनोहर जोशी हे एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत मुख्यमंत्री होते. त्यानंतर नारायण रानडे हे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर विलासराव देशमुख हे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तीन पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते.
त्यानंतर मित्रांनो, सुशील कुमार शिंदे दोन हजार तीन ते दोन हजार चार पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर विलासराव देशमुख हे दोन हजार चार ते दोन हजार आठ पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर अशोक चव्हाण हे दोन हजार आठ ते दोन हजार दहा पर्यंत मुख्यमंत्री होते. त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण हे दोन हजार दहा ते दोन हजार चौदा पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर देवेंद्र फडणवीस हे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर उद्धव ठाकरे हे दोन हजार एकोणवीस ते दोन हजार बावीस पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर एकनाथ शिंदे हे दोन हजार बावीस ते चार डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. आणि आता देवेंद्र फडणवीस हे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आता वर्तमानमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कार्य करत आहे. मित्रांनो, हे तर झाले महाराष्ट्राचे संपूर्ण मुख्यमंत्र्यांची यादी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.